मुंबईच्या लोकलमध्ये जाऊन आल्यानंतर जो घाम अंगाला येतो, दोन वेळा नाही तीन वेळा मुंबईमध्ये आंघोळ झाली पाहिजे. घामाची आंघोळ असते ती वेगळी, मग तो घाम जाण्यासाठी म्हणून आंघोळ सांगतोय. नमस्कार, वैद्य सुविनय दामले निसर्गाच्या सान्निध्यात आहे आणि एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. मुंबईतल्या लोकांची दिनचर्या काय असावी या विषयावर मी बोलणार आहे. आता मुंबईमध्ये त्यांचा दिवस सुरू होतो पहाटे चार वाजता. म्हणजे खरं तर आयुर्वेदानुसार ब्राह्ममुहूर्ते उत्तिष्ठेत हा नियम त्यांच्याकडे पाळला जातो, कारण सहाची ट्रेन त्यांना पकडायची असते. सहा नाही, पाच पंचावन्नची लोकल पकडायची असते. तिथनं दोन तासाचा प्रवास करून त्यांच्या कामाच्या ठिकाणी त्यांना पोचायचं असतं. घरात जेवण डबे बनवणार कधी, ते देणार कधी, ते खाणार कधी, ते जेवण गरम कसं राहणार, ते शिळं होणार नाही का, असंख्य प्रश्न असतात. या प्रश्नाचीच उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू. मुंबईमध्ये तीन शिफ्टमध्ये काम चालतं. मुंबई काय किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी काय, ज्यांचं तीन शिफ्टमध्ये काम चालतं त्यांना थोडासा दिनचर्या पाळायला त्रास होऊ शकतो, मान्य आहे मला. परंतु या तीन शिफ्टपैकी जर नीट विचार केला तर सेकंड शिफ्ट जी आहे, म्हणजे जी दुपारी सुरू होते आणि रात्री आठ नऊ वाजता संपते, यांनाच फक्त संध्याकाळच्या जेवणाचा प्रॉब्लेम येईल. बाकी कोणालाही फर्स्ट शिफ्ट ज्यांची आहे, म्हणजे सकाळी कामाला जातात पहाटे आणि संध्याकाळपर्यंत घरी येतात, काहीच प्रॉब्लेम नाही. ज्यांची नाईट शिफ्ट आहे, ज्यांना रात्रीचं जेवण संपवल्यानंतर, रात्रीचं जेवण म्हणजे संध्याकाळचं जेवण संपवल्यानंतर कामावर जायचं असतं, त्यांचंही जेवण घरातच होणार आहे. म्हणजे तीन शिफ्टपैकी दोन शिफ्ट, फर्स्ट शिफ्ट आणि लास्ट शिफ्ट ही जी आहे, यांना जेवण संध्याकाळी सातचं घरी करता येऊ शकतं. आपल्या नियमामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एकच नियम आपण सांगतोय, ते म्हणजे जेवण संध्याकाळी सातच्या आत संपलंच पाहिजे. तीस दिवसांपैकी वीस दिवस नियम पाळावा, दहा दिवस नियम इकडे तिकडे झाले तरी चालतील असंही आपण म्हणतो. तेही एक वेळ क्षम्य आहे, कारण लगेचच्या लगेच हार्ड अँड फास्ट असं हातात हंटर घेऊन कधी नियम होत नसतो आणि नियमावर नियमाचं पालन करता येणं अशक्यही असतं. मुंबईच्या गृहिणींनी काय करायचंय, विशेषतः गृहिणींनी, तर त्यांचं जे शेड्यूल आहे त्याच्यात आपल्याला ॲडजस्ट करणं अपेक्षित आहे. परिस्थिती बदलणार नाही आहे हे मला देखील माहिती आहे, पण मनस्थिती बदलली पाहिजे. नाही हो, मुंबईच्या लोकांचं कसं असतं माहिती आहे, नाही हो आम्हाला शक्यच नाही, आमच्याकडे वेळच नाही, आमच्याकडे जागाच नाही, ह्यांचा सगळ्यांचा नकाराची घंटा असते. सुरुवात सकारात्मक रीतीने करायची. येस, आम्हाला आहे त्या परिस्थितीमध्ये आमची दिनचर्या पाळता येईल, ऋतुचर्या पाळता येईल किंवा आरोग्याच्या काही नियमांचं आपल्याला पालन करता येऊ शकेल. ठरवलं तर सगळं होतं, आणि जर रडत राहिला तर सगळं सगळं मुसळ केरात असं म्हटलं तरी चालू शकेल.
डबा जो करायचा हा एक डबा करायच्या ऐवजी दोन डबे करायचे. एका डब्यामध्ये सुकं खाणं घ्यायचं, जसं चपाती भाजी आहे किंवा चटणी भाकरी आहे किंवा ब्रेड आणि काहीतरी एखादी भाजी असेल, अशा पद्धतीत सुकी भाजी आणि त्याच्याबरोबर एक मेन कोर्स असा घेतला तरी चालू शकतो. दुपारचं जेवण जे आहे त्याच्यामध्ये राईस असला तरी चालेल, भात असला तरी चालेल. भाताचे आपल्याकडे एवढे प्रकार आहेत, मग फोडणीचा भात आहे, रावण भात आहे, बिर्याणी भात आहे, लेमन राईस आहे किंवा आणखीन पुलाव आहे, व्हेज काय तो चायनीज राईस मिळतो. घरी तयार करणारे कोणत्याही प्रकार, आता तर तो था-, थायलंडमधला राईससुद्धा आपल्याला करीबरोबर घेता येतो. म्हणजे एक करी म्हणजे आमटी किंवा उसळ किंवा रसभाजी किंवा काही रस्सा भाजी ती एक घ्यावी आणि भात घ्यावा. आपल्या जेवणात तीनच पदार्थ पाहिजेत, एक मुख्य कोर्स आणि एक डाव्या हाताचा पदार्थ. एवढ्याने जेवण पूर्ण झालं पाहिजे. यापेक्षा जर तुम्ही जेवण घेणार असाल तर ते पुढे तुम्हाला त्रास देणार आहे, कारण प्रत्येकाचं कामाचं स्वरूप वेगवेगळं आहे. त्यामुळे त्याला तेवढी विश्रांती मिळेल किंवा त्या पचनाला तेवढा वेळ देता येईल हेही सांगता येत नाही. त्यामुळे जेवणामध्ये तीन पदार्थ. दुपारचा डबा जो असेल हा डबा पूर्ण भात असाच असावा, कारण भारतामध्ये बहुतेक सगळ्यांच्या जेवणामध्ये भात हा असतोच, त्यामुळे भात असला पाहिजे. भात टाळून चालणार नाही आहे. कितीही डायबिटीस असला, तांदूळ भाजून जर भात केला किंवा पेज काढून गाळून वाळणीचा असा जर भात केला तर शुगरवर परिणाम होत नाही, हे आपण एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. भात कसा तयार करायचा हेही आपल्याला आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. गाळणीचा भात जर घेतला तर त्यातला सगळा स्टार्च निघून जातो, उरलेली पेज असते ही आपल्याला पिता येते, ती सकाळी पिऊनच बाहेर पडायचं. कोकणी परंपरा अशी आहे की पेज पिऊन बाहेर पडलं, टाकीत पेट्रोल भरलं आणि दिवसभर गाडी किती चालवली ते रिझर्व लागत नाही. ती आमच्याकडची एक खासियत आहे. त्यामुळे दुपारचं जेवण जे आहे जे तुम्ही डब्यातनं नेणार आहात हे तुमची चपाती भाजीपेक्षा भात आणि आमटी, रसम आणि राईस असं घेतलं तरी चालेल. आणि संध्याकाळी जर तुम्हाला येणं शक्य नसेल, घरी येणं शक्य नसेल तर एक दहा मिनटं फक्त आपल्या सहकाऱ्यांशी बोलायचं आणि सहा ते सात या वेळामधल्या कोणत्याही पंधरा मिनिटांमध्ये जेवून घ्यायचं. ज्या डब्यामध्ये चपाती असेल किंवा भाकरी असेल किंवा पराठा असेल किंवा पुन्हा भात घेणार असाल तरीही चालू शकेल, पण तीन पदार्थांपेक्षा चौथा पदार्थ नको, असं संध्याकाळचं जेवण घ्यायचं. आणि आता रात्री पोचायला आपल्याला दहा वाजतात आणि मग भरल्यापोटी आपल्याला झोप चांगली लागते, परंतु असं जर जेवण साडेसहाला झालं, पुढे परत तीन तास काम करायचं आहे, प्रवास करायचा आहे आणि जर घरी जाऊन विश्रांती घ्यायची असेल तर ती झोप पटकन लागणार नाही आहे. मान्य करूया आपण हे सुद्धा, परंतु ते जे जेवण आहे हे रात्रीचं जेवण स्किप केलं पाहिजे, नाहीतर तुम्ही उशिरापर्यंत मरमर काम करणार आणि मिळवलेले सगळे पैसे एखाद्या दिवशी एखाद्या मोठ्या मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला देऊन टाकणार आणि पुन्हा ये रे माझ्या मागल्या, एवढं सगळं करून हेची फलं काय ममता पाला असं म्हणायला आपण मोकळे.
रात्रीचं उशिराचं जेवण हे सगळ्या रोगाचं कारण आहे. त्यामुळे रात्रीचा जेवणाचा काळ हा तुम्हाला बदलल्याशिवाय पर्याय नाही. अगदी खूप भूक लागली तर काय खायचं, संध्याकाळी सात नंतर काय खायचं नावाचा आपला व्हिडिओ दामले उवाच्यावर आहे, तो बघा. त्याच्यात चौदा पंधरा प्रकार सांगितले, त्यातला एखादा प्रकार तोंडात टाका. पाणी प्यायचं नाही, no liquid after seven P M हा एक नियम जर पाळलात तर मुंबईतली दिनचर्या पाळायला काही हरकत नाही आहे. उलट तो पण व्यायाम चांगला आहे. पहिल्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर काही व्यक्ती राहतात, चढत चढत जायचं, चढत चढत उतरायचं, केवढा मोठा व्यायाम आहे. एवढा व्यायाम जर होत असेल तर morning walk, evening walk, night walk करण्याची आवश्यकता अजिबात नाही. जिममध्ये तर व्यायाम मुंबईमध्ये नकोच, कारण ते सगळं ए सी जिम असतात. घर घर काय अहो खुराडच असतं, दहा बाय दहाच्या खोलीत काय श्वास घ्यायला मिळणार तुम्हाला. त्यामुळे मुळात मुंबईमध्ये ऑक्सिजन डेफिशियन्सी आहेच, त्याच्यात तुम्ही आणखीन बाहेर जर गेला तर बाहेरचं प्रदूषण आणखीन येईल. त्यापेक्षा घरात राहून तुम्हाला जे काही व्यायाम करता येतील ते व्यायाम करा. आपण म्हटलं दीड बाय दीडमध्ये एक प्रदक्षिणा पूर्ण होते आणि तीन बाय सहामध्ये एक लोटांगण पूर्ण होतं. आहे ती जागा न सोडता लोटांगण आणि प्रदक्षिणा असे दोन व्यायाम जर केले तर व्यायाम पण पूर्ण होतोय. म्हणजे कुठेही बागेमध्ये सुद्धा जायची आवश्यकता नाही. दिनचर्या दिनचर्या म्हणजे आणखीन काय आहे, तुम्हाला ऋतूनुसार कपडे बदलत जायचे, ते मुंबईमध्ये असतात. थंडीच्या दिवसामध्ये काय तुम्ही मफलर लावा, कानात कापूस घाला, हातात ग्लोव्ज घाला, करता येऊ शकतंय. कपड्यांमध्ये व्हरायटी तुमच्या ठेवू शकता, कॉटनचे कपडे, फुल स्लीव्ज कपडे, मास्क असलेले कपडे, असं सगळं तुम्ही वापरू शकताय, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मुंबईच्या लोकलमध्ये जाऊन आल्यानंतर जो घाम अंगाला येतो, दोन वेळा नाही तीन वेळा मुंबईमध्ये आंघोळ झाली पाहिजे. घामाची आंघोळ असते ती वेगळी, मग तो घाम जाण्यासाठी म्हणून आंघोळ सांगतोय. सकाळी जाताना एकदा, संध्याकाळी आल्यानंतर एकदा आणि रात्री झोपताना एकदा, अगदी दोन तांबे पाण्याची आंघोळ करून झोपा, हे एकदम मस्त आणि फ्रेश वाटतं. निसर्ग बाहेर नाही, निसर्ग आतमध्ये आहे. तो निसर्ग ओळखून निसर्गाप्रमाणे जर जगायचं ठरवलं तर निसर्गाप्रमाणे प्रफुल्लित आणि उत्साहित आपण केव्हाही कुठेही कधीही राहू शकतो. दृष्टी पाहिजे, ती दृष्टी आत्मसात करा. मग मुंबईत असा नाही तर चंद्रावर असा, जेवण संध्याकाळी सातच्या आत झालंच पाहिजे. धन्यवाद.